साठ वर्षांनंतरची नवी वाट. साठ वर्ष म्हणजे एक प्रदीर्घ प्रवास, संघर्ष, जबाबदाऱ्या, काम आणि अनुभवांनी भरलेले आयुष्य. पण आता आता वेळ आहे स्वतःसाठी जगण्याची. प्रत्येक दिवसाची सुरुवात आता आपल्या लयीत होऊ द्या. सकाळी फिरायला जा, थोडा योगा करा, प्राणायाम करा, एक कप चहा आणि आवडतं गाणं. काय हवं असतं आपल्याला अजून? आरोग्य हाच खरा खजिना आहे. म्हणून हलकं पण पोषक खाणं ठेवा. फळं, भाज्या, वेळचं जेवण आणि डॉक्टरांचं नियमित मार्गदर्शन घ्यायला विसरू नका. आता छंदांना वेळ द्यायचा. कोण म्हणतं वय झालं म्हणून शिकता येत नाही? वाचन, बागकाम, चित्र काढणं किंवा गाणं, जसं मन सांगेल तसं करा, कारण आत्ता तुम्ही मुक्त आहात. नातवंड म्हणजे आनंदाची मेजवानी. त्यांच्यासोबत खेळा, गोष्टी सांगा आणि संस्काराचं सुंदर रोप त्यांच्यामध्ये रुजवा. समाजासाठीही काहीतरी करा. शाळेत शिकवा, कुणाला मार्गदर्शन किंवा करा किंवा एखाद्या संस्थेला वेळ द्या. तुमच्या अनुभवाचं भांडार समाजासाठी अमूल्य आहे. मन शांत ठेवायला शिका. रोज काही वेळ स्वतःसाठी ठेवा. ध्यान, प्रार्थना, जप, मनातील शांतता हीच खरी समृद्धी आहे. आणि हो, मोबाईल, यूट्यूब, व्हॉट्सअप यांना घाबरू नका. शिका, वापरा आणि तंत्रज्ञानाशी मैत्री करा. जगाशी संपर्क ठेवा, नवे अनुभव घ्या. साठ वर्ष वय म्हणजे निवृत्ती नव्हे, तर नव्या आयुष्याची सुरुवात आहे. आरोग्य, छंद, नाती आणि शांतता हीच आहे सुखाची साठे. तुमचं आयुष्यही असंच सुंदर होवो. हा व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, Share करा आणि Subscribe करायला विसरू नका.